नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बटाट्याची भजी बनवूया. सगळीकडे खूप सारा पाऊस पडतोय, फक्त कोकणातच नाही, पुणा मुंबई जिकडे जावं तिकडे पाऊसच पाऊस आहे. त्याच्यामुळे आपल्याला भाज्यांना वगैरे जायला मिळत नाही आहे बाहेर मार्केटमध्ये. तर अशा वेळेस आपण काहीतरी घरातच जुगाड करतो. तर इथे बघा मी अशी ब बटाटा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो असा सोलून घेते. आणि ह्याच्याच सालांचा काल मी एक शॉर्ट्स टाकला आहे तो, आणि खूप छान टेस्टी सालं लागत होती चवीला. तर इथे बघा पाणी घेतले मी ताटामध्ये आणि स्लायसरच्या साहाय्याने अशा चांगल्या स्लाईस पाडून घेतल्यात त्या बटाट्याच्या पातळ पातळ. पाण्यात एवढ्यासाठी टाकतो आपण की बटाटा काळा होतो म्हणून. आणि अशा स्लाईस सगळ्या काढून मी किमान तीन ते चार वेळा धुवून घेतल्या. ह्याच्यावरचा जो स्टार्च असतो तो घालवला आहे आणि मी इथे रुमालावर अशा स्लाईस टाकून ठेवल्या आहेत सगळ्या, जेणेकरून ह्याच्यात जे पाणी आहे ते कमी होईल, ॲब्झॉर्ब होऊन जाईल. आणि तुम्ही म्हणाल की बटाटा काळा नाही पडणार, तर नाही पडणार, कारण तीन चार वेळा जर तुम्ही बटाटा धुतलात तर ह्याच्यावरचं स्टार्च गेल्यावर नाही काळा पडत. तर मी ठेवला आणि इथे बॅटर तयार केलं आहे. बॅटरमध्ये बघा आपण हिंग, बेसन, ओवा, तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर टाकली आहे. आणि इथे थोडं थोडं पाणी घालून छानपैकी असं आपण बॅटर तयार करून घेतलं. तर मी ह्याच्यात सोडा नाही टाकला आहे, कारण तसंही बघा तुम्ही कधीही बटाट्याची भजी बनवा किंवा कापं बनवा, बटाटा तेल जास्त पितो. जर सोडा टाकला तर अजूनच ता तेल पिणार आहे तो, त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही आहे ह्याच्यात सोडा. तर मी असं थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी घट्ट असं बॅटर तयार करून घेतलं. आता आपण ह्याच्यात ज्या स्लाईस काढल्या आहेत बटाट्याच्या त्या डीप करायच्या अशा मस्तपैकी. आणि नंतर मग मी तेल पण गरम करत ठेवलं आहे. तर त्या तेलात मी इथे असं हे बटाट्याच्या स्लाईस सगळ्या सोडल्या आहेत. गरम करून थोडं मीडियम करून घेतलं आहे गॅस मी आणि मस्तपैकी अशी टम्म फुगली आहेत आपली ही बटाट्याची भजी. तर इथे आपण जे बेसन वापरले ते मार्केटचंच आहे. याच्याऐवजी आपण डाळ भिजत घालून किंवा चक्कीवर दळून आणतो आणि थोडंसं जाडसर बेसन असतं, त्याची अजून टेस्टी आणि मस्तपैकी फुलतात भजी. इथेही ह्या बेसनची फुलली आहे आणि एकदम सॉफ्ट मस्त झालेली भजी. तर इथे बघा अशी आपली जवळजवळ भजी तळून तयार झालेली आहेत. तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे अशी आपली बटाटा भाजी तयार. धन्यवाद.